नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण 10वी पासवरती एक मोठी भरती निघालेली आहे. ही जी भरती आहे ती कोणत्या विभागात निघालेली आहे, एकूण किती जागा आहेत, अर्ज भरण्याची सुरुवात कधीपासून होणार आहे, फीस किती असणार आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ही जी पदभरती होणार आहे ती बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कामगार विभागामार्फत ही पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ही जी पदभरती आहे ती महाव्यवस्थापक देवनार पशुवधगृहाच्या आस्थापनेवरील गट ड संवर्गातील कामगार पदाची 38 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबत महानगरपालिका आयुक्त यांच्या मंजुरीने ही सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवून निवड करण्यासाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. पदाचे नाव आहे कामगार. यासाठी वेतन श्रेणी असणार आहे M9 रुपये 18,000 ते 56,900. एकूण भरावयाच्या पदांची संख्या आहे 38. गट संवर्गातील हे पद आहे. परमनंट पदांची या ठिकाणी पदभरती निघालेली आहे. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलात मित्रांनो तर सरळ सेवा पद्धतीने भरावयाच्या पदनाम कामगार एकूण रिक्त पदांची संख्या 38. सामाजिक समांतर आरक्षणाचे तक्ता आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. एकूण 38 जागांसाठी ही पदभरती केली जात आहे. यामध्ये मित्रांनो महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. जसं की आता कामगार पदासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता जी आहे ती किमान 10वी उत्तीर्ण पाहिजे, 100 गुणांच्या मराठी विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पात्रता काय मागितलेली आहे, शारीरिक मोजमाप, वयोमर्यादा वगैरे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अर्जदार भारतीय नागरिक असावा. शारीरिक मोजमाप खालीलप्रमाणे आवश्यक असणार आहे. पुरुष उमेदवारांकरिता किमान वजन 50 किलोग्रॅम व उंची 157 सेंटीमीटर असावी. स्त्री उमेदवारांसाठी किमान वजन 45 किलोग्रॅम व उंची 150 सेंटीमीटर असावी. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयोमर्यादा 18 वर्ष व कमाल वयोमर्यादा 38 वर्ष आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान वयोमर्यादा 18 वर्ष ते कमाल 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. यासाठी आता निवडीचे निकष कशा पद्धतीने असणार आहेत तर कामगार या पदासाठी तुमची ऑनलाईन पद्धतीने वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षा घेतल्या जाणार आहे, संगणकावर घेण्यात येईल आणि तुमची जी परीक्षा आहे ती 4 विषयांवर घेतल्या जाणार आहे. कोणते कोणते विषय आहेत तर मराठी भाषा व व्याकरण यासाठी 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजी भाषा व व्याकरण 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण आणि बौद्धिक चाचणी यासाठी 25 प्रश्न 50 गुण. एकूण 100 प्रश्नांची 200 गुणांची तुमची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर या कामगार पदाच्या पदभरतीसाठी तुम्हाला मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी 28 जानेवारी 2026 पासून अर्ज भरण्यासाठी लिंक सुरू होणार आहे आणि 18 फेब्रुवारी याची शेवटची दिनांक आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क सदर परीक्षेसाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये असणार आहे आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता 900 रुपये परीक्षा शुल्क आकारलं जाणार आहे. परीक्षा केंद्राविषयी नियमावली या ठिकाणी देण्यात आलेली आहे. परीक्षा केंद्राचा पत्ता व परीक्षेच्या प्रवेशपत्रात नमूद केला जाईल. संबंधित प्रवेशपत्रामध्ये नमूद केलेल्या परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. परीक्षा केंद्र, स्थळ, दिनांक व सत्र इत्यादी बाबत बदल करण्याबाबतची विनंती मान्य केली जाणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ही बृहन्मुंबई महानगरपालिकेची कामगार या पदासाठीची 38 जागेची जाहिरात आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. यामध्ये इतरही महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत, ते तुम्ही सविस्तर वाचून घ्यायचे आहेत. सदर जाहिरातीचा PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला पाहायचा असल्यास भेटून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही जाहिरातीच्या व्हिडिओबद्दल माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.